आपण पाहिलं की काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर आपण पाहिलं की एक दोन तीन दिवसापूर्वी महायुतीने आपली सत्ता स्थापन केली देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले या सर्व गोष्टी होत असताना आपण महाराष्ट्राचं जे राजकारण पाहतो ते एक वेगळ्या मनावरती जाऊन ठेपलेलं राजकारण म्हणजे कुठला राजकीय नेता कुठले चार दोन आमदार फोडून कुठल्या पक्षात जाईल कधी सांगता येत नाही आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन होऊन अगदी दोन चार दिवसाचा काळ लोटला गेला आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत हा फक्त अहिल्यानगरमध्ये होणारा राजकीय भूकंप नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एका पक्षाच्या बाबतीत मोठा राजकीय भूकंप घडणार अशी शक्यता वर्तवली जाते माध्यमांमध्ये ती चर्चा सध्या सुरू आहे आणि पब्लिकमध्ये सुद्धा ती चर्चा सध्या सुरू आहे नेमकी हे प्रकरण काय आहे तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात की नेमकी हे प्रकरण काय आहे खरंच महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप होणार का खरंच अहिल्यानगरमध्ये राजकीय भूकंप होणार का खरंच या पारनेर तालुक्यामध्ये राजकीय भूकंप होणार का नमस्कार मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचं न्यूज चॅनल मित्रांनो सर्वप्रथम तुम्ही आपल्या या संवाद महाराष्ट्र न्यूज चॅनलला फॉलो करा लाईक करा सबस्क्राईब करा तर मित्रांनो आपण पाहिलंय की महाराष्ट्राचं जे राजकारण आहे अगदी ढवळून निघाले जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू झालं आणि आपल्या राजकीय पुणेवरती तूप ओढण्यासाठी आपली राजकीय पुणे भाजून घेण्यासाठी या महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या दिग्गज राजकीय नेत्यांनी या संपूर्ण देशामध्ये जातीवाद पेटवला आणि जातीच्या नावावरती आता मतांचं भीक मागितलं जातं ही खर तर लोकशाहीची हत्या आहे कुठला राजकीय नेता असू द्या राजकारण एका विचारांची लढाई असते राजकारण ही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासाची लढाई आहे एक जनसामान्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जावेत आपला जो असणारा उच्च शिक्षित तरुण वर्ग आहे या महाराष्ट्रामध्ये कितीतरी लाखात मुलं आज बेरोजगार आणि या बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत चालले असो तर मित्रांनो आपण जर पाहिलं की सध्या शरद पवार गट यांची असणारी राष्ट्रवादी शरद पवार गट या शरद पवार गटाचं असणारे जे काही राजकीय नेते आहेत त्यांच्यामध्ये सध्या चलबिचल सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते शरद पवार गटातल्या काही दिग्गज राजकीय नेत्यांची नावं सध्या चर्चेत आहेत ती कोणत्या कारणामुळं पण पाहिलंय की विधानसभेची निवडणूक झाली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये काशीनाथ दातेसर हे विजय झाले आणि नगरदक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा थोडाफार मतात धिक्क्याने पराभव झाला चुन जाता निलेश लंके यांनी पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं पारनेर तालुक्यातील असणारं सुपा शहर आणि या सुपा शहरामध्ये भव्य मोठा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केला आणि या मेळामध्ये निलेश लंके कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना एक गोष्ट बोलून गेले की एका महिलेच्या आतमध्ये मी तुम्हाला गुड न्यूज देणार आहे परंतु निलेश लंकींनी बोललेलं एक वाक्य निलेश लंकेंनी बोललेला एक शब्द महाराष्ट्राच्या राजकारणात एक त्याचा जो वेगळा वाट असा म्हटला निलेश लंके यांनी जो बोललेला एक शब्द होता की गुड न्यूज हा जो काही शब्द आहे या शब्दाने महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण ढवळून निघालं अहिल्यानगरचं संपूर्ण राजकारण ढवळून निघालं आणि प्रसार माध्यमांमध्ये आपण पाहतोय की निलेश लंके अजित पवार गटात जाणार अशी चर्चांना सध्या उदाहरण आले खासदार निलेश लंके अजित पवार गटात जाणार का आणि जाणार तर का जाणार असे अनेक सारे प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांनाही पडलेत आणि विरोधकांनाही पडलेत कारण निलेश लंके जर अजित पवार गटात आले तरी अहिल्यानगरमध्ये जे काही राजकारणाची समीकरण आहेत ते पुन्हा बदलणार म्हणजे डोळ्यासमोर अगदी डोळ्यासमोरच्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे पंचायत समिती जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतच्या सुद्धा निवडणुका अगदी डोळ्यावरती येऊन ठेपलेल्या मग येणाऱ्या काळामध्ये जर निलेश लंके हे जर अजित पवारांसोबत जर आले तर आपण पाहिलं असेल की नगरमध्ये विखे कुटुंबाची डोकेदुखी वाढणारे विखे कुटुंब आणि पवार कुटुंब हा संघर्ष गेली तीन पिढ्यांचा हा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय आज जरी अजित पवार आणि शरद पवार या दोघांचे पक्ष वेगळे असले परंतु अजितदादा हे शेवटी शरद पवारांचे पुतणे आहेत आणि शेवटी पवार आणि विखे हा जो काही राजकीय संघर्षवाद आहे तो कालही सुरू होता आजही सुरू आहे उदय सुरू राहणार मग सुजय विखे यांना श्र देण्यासाठी तर अजितदादा निलेश लंके यांना आपल्याकडे घेत नाहीत ना की स्वतः निलेश लंके अजित पवारांकडे जात नाहीत ना शेवटी आपण जर पाहिलं असेल की दोन हजार बाराला निलेश लंके यांनी सुपानामधून पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि प्रचंड बहुमताने ते तिथून विजयी आले दोन हजार सतराला निलेश लंकेंच्या पत्नी राणी तैलके यांनी सुपा जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि त्यासुद्धा प्रचंड मताधिक्यानी तिथून निवडून आल्या आपण पाहिला असेल की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला निलेश लंके यांनी जाहीर शरद पवार गटामध्ये पक्ष प्रवेश केला परंतु पक्ष प्रवेश करत असताना की प्रसार माध्यमांमध्ये असं दाखवलं हो की अजितदादा पवार यांनीच निलेश लंकेंना तिकीट दिलं तिकीट नेमकं अजितदादांनी दिलं की पवार साहेबांनी दिलं हे महत्वाचं नसून ते दोघंही त्यावेळेस एकच होते आणि निलेश लंके त्या राष्ट्रवादी पक्षामध्ये गेले परंतु निलेश लंके निवडून आले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती निलेश लंके यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली आणि ते एकसष्ट हजाराचं मताधिक्य घेऊन म्हणजे प्रचंड बहुमत ते विधानसभेवरती निवडून गेले त्यानंतरची आपण परिस्थिती पाहिली असेल की अजित पवार गट शरद पवारांना सोडून बाहेर पडला आणि एक खूप सारे आमदार घेऊन अजित पवार ज्यावेळेस बाहेर पडले आणि त्यांनी राष्ट्रवादी पक्ष माझा आहे पक्षावरती दावा केला आणि त्यावेळेस अजित पवार यांच्या सोबत निलेश लंके यांनी सुद्धा अजितदादांची साथ दिली त्याच्यानंतर आपण पाहिलं की दोन हजार चोवीस मध्ये ज्या काही लोकसभेच्या निवडणुका त्यांची रणधमळी सुरू झाली या रंगभवळीमध्ये निलेश लंके नगर दक्षिण मधून सुजीविकेंच्या विरोधात लढण्यासाठी इच्छुक होते आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला निलेश लंके विधानसभेवरती निवडून गेले त्याच्यानंतर काही दिवसातच निलेश लंकेंनी नगर मध्ये आपल्या अस्सऱ्या निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून संपूर्ण नगर दक्षिणमध्ये निलेश लंकेंची जी काय असणारी राजकारणाची वेगळी रणनीती आहे आणि त्यांनी नगर दक्षिणच्या लोकसभेसाठी आपली मोर्चे बांधणी सुरू केली आणि नगरदक्षिण मतदारसंघावरती आपली पकड त्यांनी निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून कायम केले त्या गोष्टी झाल्या अजित पवार गटातून लोकसभेला निलेश लंके शरद पवार गटात गेले आणि तिथून तुतारी चिन्हावरती निलेश लंके यांनी नगर दक्षिणची लोकसभा निवडणूक लढवली आणि तिथे सत्तावीस हजाराच्या मतने निलेश लंकेंनी त्या निवडणुकीमध्ये विजय मिळवला तर तो विके कुटुंबासाठी सगळ्यात मोठा धक्का होता त्या गोष्टी होत असताना पुन्हा दोन हजार चोवीसला जगाय महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या पार पडलेल्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगरमध्ये विखे कुटुंबाने आपलं एक हाती वर्चस्व या नगर जिल्ह्यावरती कायम केलं परंतु आता पुन्हा एकदा वर्चस्व एक हाती कायम करणं म्हणजे महाविकास आघाडीची निश्चितपणे डोकेदुखी झाली कारण आपण पाहिलं असेल की दिग्गज राजकीय नेते या अहिल्यानगर अहिल्यानगरमधून पराभूत झाले त्यातलं मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पण असे थोडा त्यांचा पराभव झाला रावडे मतदारसंघातून प्रजक्तदा तोनपूर यांचा पराभव झाला पुन्हा नगरदक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा पराभव झाला नेवाशे तालुक्यातून आपण पाहिला असेल की दिग्गज राजकीय नेते शंकरराव गाडाग यांचा पराभव झाला या ठिकाणी आपण पाहिला असेल की शिवबा पातडी मतदारसंघामध्ये प्रताप काका हाकणे यांचा पराभव झाला म्हणजे हे दिग्गज राजकीय नेते या नगरच्या राजकारणातून भूसफाट झाले आता घोटाळा इवमचा होता की घोटाळा लाडक्या बहिणीचा होता की घोटाळा हिंदुत्वाचा होता या गोष्टीवरती आपण बोलणार नाहीत परंतु जर निलेश नंदवलं हे जर अजित पवार गटात येत आहेत तरी आयल्या नगरचं राजकारणाची समीकरणे पुन्हा बदलणार आणि पुन्हा एकदा निलेश लंके हे नगरध्यक्ष मधून निवडून जाणार यात तिला मात्र शंका नाही जी काही सध्या माध्यमांमध्ये चर्चा सुरू आहे जी काही सध्या मतदारांमध्ये चर्चा सुरू आहे मी त्याला पकडून मी तुम्हाला सांगते निलेश गंके तर माध्यमांसमोर बोलताना बोलले की ही चर्चा फक्त मीडियावरतीच आहे मलाच माहीत नाही की माझी चर्चा सुरू आहे आणि पुन्हा शेवटचा एक डायलॉग त्यांनी मारला की राजकारण आहे राजकारणात काही होत असतं म्हणजे काहीतरी तर खलबतच शिजते निलेश लंके निश्चितपणे एकटे येत नाहीत आले तर त्यांचा जो काय असणारा ताप आहे त्यांची असणारी जी काही बाकीची टीम आहे म्हणजे त्यांना काही कोण ना खासदार घेऊन अजित पवार गटात यावं लागेल निलेश लंके नेमक्या अजित पवार गटात काय येत आहेत त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस केंद्रामध्ये सत्ता असती ज्यावेळेस राज्यामध्ये सत्ता असते कोणाची तर विरोधकांची ज्यावेळेस आपण विरोधी वाकावरती असतो केंद्रामध्ये आपले विरोधक असतात राज्यामध्ये आपले विरोधक असतात आणि मग ते विरोधक आपली नाकाबंदी करत असतात आपल्याला जी काही विकास कामं करायची असतात जी काही प्रलंबित प्रश्न मार्गे लावायचे असतात ते प्रलंबित प्रश्न आपले प्रलंबितच राहून जातात आणि ती विकास कामं आपल्याकडून पूर्णत्वात जात नाहीत त्याचं कारण आपली राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता नसते म्हणून जर पुन्हा एकदा आपल्याला आपली सत्ता कायम ठेवायची असेल तर आणि आपले जे काही नाराज होत चाललेले कार्यकर्ते आहेत कारण कार्यकर्त्यांना काम भेटत नाहीत का तर तेवढा निधी उपलब्ध होत नाही आपली सत्ता नाही म्हणून निधी उपलब्ध होत नाही आणि या सर्व गोष्टी डोळ्यासमोर ठेवून निलेश लंकेने कदाचित हा निर्णय घेतलेला असावा आता ते अजित पवार गटात येणार की नाही येणार हे निश्चितपणे सांगू शकत नाही परंतु ही जी चर्चा सुरू आहे तर ही चर्चा आपाप होत नसते याच्या पाठीमध्ये काही ना काही शिजत असतं हे निश्चितपणे आहे परंतु जर निलेश नंदेवलंगे हे जर अजित पवार गटात आले तर पारनेरच्या दिग्गज राजकीय नेत्यांची निश्चितपणे डोकेदुखी होणार या पारनेरच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा निलेश लंके हे गेम चेंजर ठरणार अशी चर्चा सध्या मतदारांमध्ये आहे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नेहमी टायमिंग साधत असतात आणि जर विके कुटुंबाला थोडीच तोड टक्कर देणारा जर कुठला चेहरा असेल तर तो निलेश लंके हेच आहेत त्याच्यामुळं कदाचित येणाऱ्या काळामध्ये विखे आणि लंके हे दोघं एक होऊन निलेश लंके दक्षिणे उभे राहतील पण जर पाहिलं की येणाऱ्या काळामध्ये दोनही खासदार महायुतीचे लागतील अशी परिस्थिती जर निलेश लंके हे जर अजित पवार गटात आले तर येणाऱ्या काळामध्ये नगर दक्षिण आणि नगर उत्तरमध्ये महायुतीची एक हाती सत्ता असेल यातील मात्र शंका नाही त्याचं कारण असे सुजय विखे ही निलेश विरोध करणार नाहीत निलेश लंके सुजय विखेंना विरोध करणार नाहीत कारण महायुतीचे असणारे दोन उमेदवार आणि शेवटी महायुतीला जर आपली ताकद या अहिल्यानगरमध्ये जर दाखवायची असेल तर लोकसभेला बाजी मारल्यानंतर पुन्हा होणाऱ्या विधानसभा निवडणुकीला त्यांच्या हाती सत्ता येऊ शकते त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर निलेश लंके अजित पवार घाटामध्ये आले तर आणि निलेश लंके यांचं मनोमिलन होणार का ती एक महत्वाची गोष्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की निलेश लंके सुजविख्यांना भूसपाट करणार कि के ले की सुजाविके केलेले लंके यांना भूसपाट करणार सध्या अशी चर्चा सुरू आहे की शरद पवार आणि अजित पवार हे दोघे एकच आहेत आता खरंच हे दोघं एक आहेत हे आपल्याला माहित नाही आपण पाहिलंय की काही दिवसापूर्वी शेगोंदा मतदारसंघाचे असणारे माझे आमदार राहू जगताप हे सुद्धा अजितदादा यांची भेट घेऊन आले प्रजक्त तनपुरे निलेश लंके असे असणारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही महत्वाचे नेते आहेत ते, ते सध्या अजित पवार गटात जाण्याच्या मार्गावरती आहेत परंतु हा राजकीय भूकंप कधी होणार याची उत्सुकता महाराष्ट्राला लागलेली आहे खरंच राजकीय भूकंप होणार का काही एक स्टंटबाजी होती ते येणाऱ्या काळात आपल्याला निश्चितपणे कळेल निलेश लंके जर अजित पवार गटात आले तर निलेश लंके यांना भरघोस निधी नगर दक्षिणमध्ये आणि या पारनेर तालुक्यामध्ये आणता येईल आणि जर चांगला निधी आणला जर चांगली विकास कामं केले तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये निलेश लंके यांचं या अहिल्यानगरमध्ये असणारा नगर दक्षिण मतदारसंघ जो आहे या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये आपलं जे काय असणारं प्रस्थ आहे आपलं जे काय असणार वर्चस्व आहे ते कायम ठेवता येऊ शकतं आणि त्या गोष्टी होत असताना आता पारनेर तालुक्यामध्ये अजित पवार गटाचाच आमदार आहे काशीनाथ सर पुन्हा नगरमध्ये संग्राम भैया जगताप ते सुद्धा अजित पवार गटाचेच आमदार आहेत म्हणजे दादांना आलेल्या नगरमध्ये स्वतःची एक ताकद उभी करायची म्हणून कदाचित त्यांनी निलेक्शन केंद्र घेत असावेत अशा या शक्यता वर्तवल्या जात आहेत या महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकी चाललंय काय काहीच करायला तयार नाही कोण कधी कसा कुठल्या पक्षातून कुठल्या पक्षात जाईन हे आपण सांगू शकत नाही मध्ये फक्त कार्यकर्त्यांचं मरण होतं यामध्ये फक्त मतदारांचं मरण होतं आणि या सर्व गोष्टीतून विकासार्ह करला जातो येणाऱ्या काळामध्ये आपण पाहू जर निलेश लंके खरंच अजित पवार गटात आले तर विखे आणि लंके हा जो काय असणारा राजकीय संघर्षवाद हा कुठेतरी थांबला जाणार की हा संघर्षवाद येणाऱ्या काळात हे सुरूच राहणार निलेश लंके जर अजित पवार गटात आले आणि अजित दादा पवार नेमकी निलेश लंकेंना किती निधी देत आहेत त्याच्यावरून सगळ्या गोष्टी ठरतील की येणाऱ्या काळातलं इलेनगरचं राजकारण हे कुठं फिरतंय कुठल्या पक्षभोवती फिरतंय तर चला या ठिकाणी थांबू जय महाराष्ट्र